का काहीच बोलायची गरज नाहीये. पण शिवस्वराज्य यात्रेच्या या शिराळ्यामधल्या सभेसाठी आज खरं तर सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला ज्यांचा स्वाभिमान वाटेल, कारण आपला नेता हा आपला कायम असतो, पण आपला नेता केवळ आपल्या पुरता न राहता आपला नेता जेव्हा संपूर्ण राज्याचा स्वाभिमान बनतो आणि निष्ठा, स्वाभिमान आणि लढवय्येपणा याचं जेव्हा प्रतीक बनतो तेव्हा कार्यकर्त्याची छाती आणखी अभिमानानं फुलून येते. ते आपले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब, कवठे महांकाळ तासगावच्या आमदार आदरणीय सुमनताई पाटील, शिराळा विधानसभेचे आमदार मानसिंगरावजी नाईक, माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब, ज्यांचं आत्ताच आपल्याला मार्गदर्शन लाभलं ते सुनीलजी गव्हाणे, देवराजजी पाटील, बी के नायकवडी, रणधीरजी नाईक, विराजभाऊ नाईक, P R G Patil, Samrat Naik, Ranjit Patil, Sanjayji Patil, Vijay Patil, Shahaji Patil, Ravindraji Barde, Rajubhau Awale, Manojji Shinde, Babasaheb Mulik, Atulji Patil, Rameshji Patil, सुष्मिताताई जाधव, उपस्थित मंचावरील सर्वच आजी माजी पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर सर्वात आधी शिराळ्यामध्ये उभं राहत असताना महाराष्ट्रात वेगळी सध्या म्हण आहे, पण शिराळ्यात आल्यानंतर म्हण बदलावी लागते, कारण शिराळ्याची नागपंचमी जगात प्रसिद्ध आहे. बाहेर गेल्यानंतर असं म्हणतात नागाला कधी दूध पाजू नये, पण शिराळ्यात मात्र परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे तुम्ही सगळ्या माता भगिनी आदल्या दिवशी उपवास करता आणि दुसऱ्या दिवशी नागाची पूजा केल्यानंतर उपवास सोडता. त्यामुळे शिराळ्या करून महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की जी कृतज्ञतेची भावना या नागपंचमीमध्ये आहे, दुर्दैवानं महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या दोन अडीच वर्षात ही कृतज्ञतेची भावनाच संपलेली आपल्याला बघायला मिळाली. ज्याने हाताला धरून मोठं केलं, ज्याने बोटाला धरून मोठं केलं, ज्याने डोक्यावर सावली धरली, असे पक्ष हातोहात फोडले गेले, रातोरात निष्ठा बदलल्या गेल्या. जून दोन हजार बावीस मध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना फोडण्यात आली आणि दोन जुलै दोन हजार तेवीस ला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला. आणि उभ्या महाराष्ट्राच्या मनात नाही तर देशाच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला की जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा सांगतो, हा महाराष्ट्र अवघ्या पन्नास खोक्यात विकला जाणार की ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या दबावाला बळी पडणार.
पण मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, मनापासून ऋण व्यक्त करतो की जेव्हा हा या पद्धतीचा अंधकार दिसत होता तेव्हा तुम्ही जो लोकप्रतिनिधी निवडून दिला त्या मानसिंग भाऊंनी स्वाभिमान सोडला नाही, निष्ठा सोडली नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली नाही. आणि किती नशिबान आहात बघा तुम्ही, लय भारी निर्णय घेतला तुम्ही दोन हजार एकोणीसला. नाही तर आज महाराष्ट्रातल्या ऐंशी मतदारसंघामध्ये अडचण झाली. ज्या ज्या मतदारसंघातल्या आमदारांनी कुठल्या ना कुठल्या प्रलोभनाला बळी पडून भूमिका बदलली, राजकीय भूमिका बदलली, निष्ठा बदलली. आपण काय लिहितो आमदारापुढं? आता तुम्ही काय लिहिलं? कहो दिल से मानसिंग भाऊ फिरसे, बरोबर का नाही? आपण काय लिहितो? दमदार आमदार. बाकीच्या ऐंशी मतदारसंघात कार्यकर्त्यांना प्रश्न पडायलाय, आपल्या तर बाबांनी गद्दारी केली, आता दमदार लिहायचं का गद्दार लिहायचं? पण तुम्ही नशीबवान आहात की तुमच्या बाबतीमध्ये मानसिंग भाऊंनी जो निर्णय घेतला हा निष्ठेचा निर्णय घेतला, हा स्वाभिमानाचा निर्णय घेतला. आणि मी मानाचा मुजरा करतो मानसिंग भाऊंना यासाठी की जेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात हा प्रश्न पडला होता की महाराष्ट्र दबावापुढे झुकणार, महाराष्ट्र निष्ठा विकणार की महाराष्ट्र स्वाभिमानाच्या बाजूने उभा राहणार, हा तुमचा लढवय्या, हा तुमचा ठाण्या वाघ, हा महाराष्ट्र धर्मासाठी स्वाभिमानासाठी आदरणीय पवार साहेबांच्या साथीला उभा राहिला, यासाठी मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो. आता इथे फार मोठ्या संख्येनं खरं तर माझ्या माता भगिनी बसल्यात. आधीचं नाटक तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, त्यामुळे जे काय म्हणायचंय ते तुम्हाला कळलंय, कारण तुम्ही लय हुशार आहात. खरं सांगतोय, मला सांगा दादा, घरात चपात्या लाटायच्या का भाकरी थापायच्या तुम्ही ठरवता का त्या? आज भात लावायचा का नाही तुम्ही ठरवता का त्या? आज भाजी कंची करायची तुम्ही ठरवता का त्या? आता खाजगी सांगा, आज शर्ट तुम्ही कुठला घालायचा हे तुम्ही ठरवता का त्या? आणि जर एवढं सगळं त्या ठरवत असतील तर सरकार कोणतं आणायचं हे सुद्धा ठरवणार ते तुम्ही ठरवायचंय. कारण तुम्हाला सगळ्यात मोठा वसा आणि वारसा लाभलेला आहे, तो मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेला आहे. हा मातृत्वाचा वारसा साधा सुद्धा नाही, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या मातृत्वाचा वारसा लाभलेला आहे, ज्यांनी कुठली तनखा घेतली नाही, ज्यांनी कुठलं वतन फक्त घेतलं नाही, ज्यांनी स्वतःचं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा दिली. तुम्हाला कर्तृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेला आहे, तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा लाभलेला आहे, ज्यांनी शेणगोट्यांचा मारा सहन केला, पण माझी माता भगिनी ही उंबरठ्याच्या बाहेर गेली पाहिजे, तिच्या हातात पाटी पेन्सिल आली पाहिजे, ही भूमिका घेतली आणि तुम्हाला नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय. तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय. आणि ज्यांना जिजाऊ, सावित्री आणि अहिल्याबाईंचा वसा आणि वारसा लाभतो त्या माझ्या माता भगिनी इतक्या नक्कीच हुशार आहेत की पंधराशे रुपयामध्ये आम्ही भविष्य कधी कोणाच्या हातात देत नाही, एवढं समजणाऱ्या माझ्या माता भगिनी नक्कीच हुशार आहेत. कारण तुम्हाला प्रश्न पडलाय, निवडणूक तर दिवाळीनंतर आहे, आचारसंहिता आत्ता लागन, मग आमच्या लाडक्या बहिणीला दाजी म्हणून दिवाळीला करंजा कर, आणि बहीण म्हणते खोबरं किती वाढले आणि तेलाचा डबा किती वाढलाय, तेलाचा डबा किती वाढलाय. आता एवढं जर वाढलं असेल तर दाजी जर म्हणले दिवाळीला करंजा कर, तर लाडकी बहीण नक्कीच म्हणणार आहे पंधराशे पुरणार कसे, आणि पंधराशे पुरणार कसे हा प्रश्न असताना लाडक्या बहिणीला पुरेपूर ठाऊक आहे. कारण तुम्ही बघितलं लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर या मतदारसंघामध्ये जो काही निकाल लागला, मला असं कळलं होतं की लोकसभा निवडणुकीलाच लक्ष्मीपूजन लय जोरदार झालं साजरं म्हणे, आणि त्यामुळे या निकालामध्ये काही जरी फरक पडला असला तरी सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेनं कोणत्याही धाक दपटशाला, कोणत्याही थैली शहाना बळी न पडता तब्बल एकतीस आमदार हे महाराष्ट्रातून इंडिया आघाडीचे आज दिल्लीत पाठवलेत. आणि म्हणून सरकारला कळलं मतांची झाली कडकी म्हणून आता बहीण झाली लाडकी. आणि ही परिस्थिती जेव्हा तुम्हाला ठाऊक आहे तेव्हा मगाशी तुम्ही ज्या टाळ्या वाजवल्या ही तुमची खरी सल आहे, ही तुमची खरी वेदना आहे. कारण एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं, लाडकी बहीण म्हणत असताना दुसरीकडे बदलापूर सारखा प्रसंग घडतो. परवा पुण्यामध्ये एक आमची भगिनी रात्री मित्राबरोबर बोपदेव घाटात गेले, तिथे तीन चार नराधमाने तिच्यावर बलात्कार केला. आज मगाशी बातमी आली तेरा वर्षाच्या चिमुरडीवर पिंपरी चिंचवडमध्ये बलात्कार होत असेल. जर आमची बहीण सुरक्षित करू शकत नसाल तर बहिणीला लाडकी म्हणण्याचा कुठला नैतिक अधिकार आहे हा प्रश्न आपल्याला विचारावा लागेल. कारण राज्याचं गृहमंत्रीपद ज्यांच्या हातात आहे ते अर्धे उपमुख्यमंत्री, अर्ध्या उपमुख्यमंत्र्यांच्या हातात राज्याचं गृहमंत्री पद आहे, पण महाराष्ट्र राज्यात पुरोगामी महाराष्ट्रात गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यात गेल्या दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या दुर्दैवी घटना घडल्या. जर गृहमंत्र्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यात जर एवढ्या घटना घडत असतील तर खरंच महाराष्ट्राला हा प्रश्न पडतो की तीन तीन नेते एक फुल दोन हाफचं सरकार, तीन तीन बॅनर लावतात. माननीय मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण, गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, आणि नागपूरवाले म्हणतात लाडका देवा भाऊ. आणि एक फुल दोन हाफचं, एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री असताना हे सरकार लाडकी बहीण असताना जर बहिणीला सुरक्षितता देऊ शकत नसेल तर महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी हा निर्णय घ्यायला पाहिजे की आया बहिणींच्या सुरक्षेचं हक्काचं सरकार यायला हवं, ते शिवस्वराज्य यायला हवं. याची भूमिका तुम्हाला या पुढल्या काळात घ्यावी लागेल. आता निवडणुका येतील तशा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या वाऱ्या वाढतील. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री सुद्धा येतील. पण लक्षात ठेवा, देशाचे गृहमंत्री आत्ता मागच्या आठवड्यात आले होते, त्यांनी फार चांगली कबुली दिली. माननीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह काय म्हणाले, जर सत्तेत यायचं असेल तर माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा शिवसेना आणि पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फोडा. असं कोण म्हटलं? गृहमंत्री म्हटले. वाचलं का नाही? याचा अर्थ काय घेतला आपण? याचा अर्थ असा होतो का मान्य देशाच्या गृहमंत्र्यांना भाजपची जे कोण नेते आहेत, ज्यांना अप्रत्यक्षपणे मान्य गृहमंत्री निकम्मे म्हटलेले आहेत, यांच्याच्यानी काय व्हायचं नाही, पक्ष फोडल्याशिवाय गत्यंतर नाही, हे पहिलं वाक्य. आणि दुसरं वाक्य, याच्या आधी जेवढी फोडून घेतली याच्यातल्या एकाचा बी उपयोग व्हायचा नाही, याची कबुली मान्य गृहमंत्र्यांनी महाराष्ट्रात येऊन दिलेली आहे. आणि त्यामुळे सरकार येणार ते महाविकास आघाडीचंच सरकार येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. जम्मू काश्मीरमध्ये मतदान झालंय, हरियाणामध्ये मतदान झालंय, दोन्हीचे एक्झिट पोल आलेत. हरियाणामध्ये पंचावन्न जागांच्या आसपास जागा या काँग्रेसला मिळतील. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ होईल. हरियाणामध्ये परिस्थिती अशी होती की हरियाणामध्ये मंत्र्यांना सुद्धा स्वतःच्या मतदारसंघात प्रचाराला जाता येत नव्हतं, लोक हाताला धरू धरू बाहेर काढत होती. का काढत होती? कारण जेव्हा तीन काळे कृषी कायदे आले तेव्हा याच हरियाणातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारलं होतं. आणि हे आंदोलन पुकारलेलं असताना दिल्लीच्या कडाक्याच्या थंडीत, पावसात, उन्हात हा आपला शेतकरी बांधव तब्बल वर्षभर आंदोलन करत होता, ज्यामध्ये सातशे शेतकऱ्यांना जीव गमवावा लागला. आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारने काय केलं तर तारेचं कुंपण घातलं, लाठीचार्ज केला, अश्रुधुरांचा मारा केला, पाण्याचे फवारे मारले. आणि मग हरियाणातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं, आम्ही दिल्लीत येताना तुम्ही आमची वाट अडवली होती, आता तुमची वाट लावल्याशिवाय आम्ही गप्प राहणार नाही. हा निर्णय हरियाणातल्या शेतकऱ्यांनी घेतला. हे तुम्हाला सांगण्याचं कारण असं, राज्य बदललंय, पक्ष तोच आहे. जरी ते हरियाणा असलं तरी महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पक्षाने जेव्हा कांद्याला भाव होता तेव्हा निर्यात बंदी केली, कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली. टमाट्याला भाव चढला, यांनी नेपाळहून टोमॅटो आयात केला, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली. उसाला इथेनॉलच्या संदर्भामध्ये, इथेनॉल मॅक्सिनच्या संदर्भामध्ये सिरप मधून बनवणाऱ्या इथेनॉलला बंदी घातली, उसाच्या भावामध्ये अडचण निर्माण केली. कापसाला भाव चढला, ऑस्ट्रेलियातून कापूस मागवला, सोयाबीनला भाव चढला, सोयाबीन आयात केली. आणि आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ठरवलंय, ज्या भारतीय जनता पक्षाने आमच्या ताटात माती कालवण्याचं पाप केलं त्या भारतीय जनता पक्षाच्या राजकीय स्वप्नांना मातीत मिळवल्याशिवाय महाराष्ट्रातला शेतकरी गप्प बसणार नाही. आणि हे सगळं सांगत असताना तुमच्यावरची जबाबदारी सगळ्यात मोठी आहे. तुमच्यावरची जबाबदारी सगळ्यात मोठी आहे. जेव्हा मी म्हणतो की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे, पुढचं वाक्य मी बोलू का तुमच्या मनात आहे? हा, महाविकास आघाडीचा अजून जागा वाटपाच्या दोन बैठका बाकी आहेत, त्यामुळे मी काय म्हणत नाही, पण हेच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सांगली जिल्ह्याचा त्या पदाच्या बाबतीत लई मोठा बॅकलॉग झालेला आहे. पण मग जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर येते, जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर येते ती अशासाठी की लहान लेकराला जेव्हा आईबाप खांद्यावर उचलून घेतात तेव्हा लेकरू जगाला मोठं दिसतंय. आणि त्या पद्धतीनं सांगली जिल्ह्यातला महाविकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार हा आमदार झालाच पाहिजे, अशा पद्धतीने जर तुम्ही भूमिका घेतलीत तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं सर्वोच्च पद जे असेल ते आदरणीय जयंत पाटील साहेबांनाच आहे.
कारण महाराष्ट्रामध्ये जेव्हा भले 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 ही वाताहत होत होती, पक्षाचं काय होणार हा प्रश्न पडला होता, तर मला अभिमान वाटतो की मी अशा नेतृत्वाच्या हाताखाली काम करतो की जे नेतृत्व सुसंस्कृत आहे, पण टप्प्यात आला तर कार्यक्रम केल्याशिवाय सोडत नाही. आणि त्यामुळे ही सगळी जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर देतो आणि महाराष्ट्र फिरण्यासाठी तुम्ही सगळेजण जिल्ह्याची जबाबदारी घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.